नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नदीच्या पुरात परंडा तालुक्यातील तरुण वाहून गेला. पहाटे बाहेर काढण्यात पोलिसांना आलं यश. सीना नदीसह तालुक्यातील नद्यांना महापूर. सीना कोळेगाव धरणाचे अकरा गेटमधून पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. वागेगव्हाण येथील बंधारा वाहून गेला. शेती पिकांचे नुकसान, जनजीवन विस्कळीत.
बार्शीवरून तो अ, वारदवाडी मार्गे वाकडीच्या पुलावरून जात असताना त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो वाकडी पुलाच्या एक शंभर मीटर समोर पाणी पहा, त्या पाण्यामध्ये अचानक पाण्याचा अंदाज न आल्याने त्याची गाडी वाहून गेली.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. गेल्या तीन चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीसह उल्पा चांदणी नद्यांना पूर आला आहे. चांदणी नदीला पूर आल्यानं वारदवाडी ते भूम जाणाऱ्या रोडवरील वाकडी पुलावर पाणी आलं असून साकत खुर्द येथील हनुमंत कांबळे हे भूमकडे जात असताना दिनांक सतरा सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास त्यांची मोटरसायकल पाण्यामध्ये वाहून गेली. हनुमंत कांबळे वाहून जात असताना त्यांनी एका झाडाला पकडले व घरी फोन करून पुरात अडकल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती परंडा पोलिसांना देण्यात आल्यानं पोलीस निरीक्षक चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Sushil Kumar Kolekar, police constable Shahbaz Shaikh यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन कांबळे यांचा शोध सुरू केला. अंधार असल्यानं कांबळे यांचा शोध कामात अडसर येत होता. मात्र पोलिसांनी अखेर वाकडी येथील ग्रामस्थांच्या मदतीने दोरीच्या साहाय्यानं हनुमंत कांबळे यांना पहाटे सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. यावेळी वाकडी येथील ग्रामस्थ राहुल राहुल कारभारी, अजित रगडे, विशाल लोंढे, अक्षय पाठक, श्रीराम जगताप, सुजित शिंदे यांनी मदत केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.